स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले असताना सोशल मीडियावर सोनाराला सोने विकतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. निवडणूक जवळ आल्याने निवडणुकीसाठी जवळ पैसा नसल्याने आपल्या गळ्यातील लग्नात आलेले सोन्याचे दागिने एका सोनाराला विकताना कोणीतरी व्हिडिओ व्हायरल केले असावे. यासाठी प्रसारमाध्यमांनी प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार पूजा नवनाथ चव्हाण यांची भेट घेतली असता यावेळी त्यांनी आम्ही एका सामान्य कुटुंबातील असून सध्या आपल्याकडे निवडणुकीसाठी पैसा नसल्याने आपण आपल्या गळ्यातील लग्नात आलेले सोने विकल्याचे सांगितले आणि समाजासाठी आम्ही काहीतरी करू इच्छितो, त्यामुळे मी दागिने मोडल्याचे पूजा चव्हाण यांनी सांगितले. यावेळेस त्यांना अश्रू अनावर झाले.
च्या निवडणुकीसाठी प्रभाग 6 मधून थांबला आणि आपला एक सध्या व्हिडिओ व्हायरल होतोय की आपण सोनाराला सोने विकल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, काय सांगता?
आम्हाला महानगरपालिकेने काही लिमिट दिलेले आहेत, काही मर्यादा दिलेल्या आहेत. पण आमच्याकडे त्या मर्यादे एवढे पण खर्च करण्याची ऐपत नाही, कारण आम्ही एक सर्वसाधारण आहोत. तर आम्हाला सर्वसाधारण असून सुद्धा लोकांसाठी काहीतरी करण्याची आम्ही ज्या ह्याच्यातून परिस्थितीतून दिवस काढलेत त्या परिस्थितीमध्ये लोकांचे दिवस जाऊ नयेत. सरकारने आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या पण काही योजना आणलेल्या आहेत त्या सर्व योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत आणि गरजवंतांपर्यंत पोहोचवायची खूप मनापासून इच्छा आहे. त्यामुळं आम्ही आमचं जे पण काही आहे ते विकून आज लोकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत.
काय म्हणजे किती रकमेचं सोनं होतं, कुठून तुम्हाला ते घातलं होतं, कसं तुमच्यापर्यंत आलं?
आमच्या लग्नामध्ये आमच्या आईवडिलांनी घेतलं होतं, काही सोनं आम्ही स्वतः घेतलं होतं, आमच्या मुलांचं होतं, मुलांसाठी आम्ही काही इच्छेने केलं होतं, ते पण सर्व सोनं आज आम्ही घातलेलं आहे फक्त लोकांच्या सेवेसाठी.
काय काय वाटलं एकंदरीत तुमच्या आईनं तुम्हाला पहिल्यांदा ते गिफ्ट दिलं होतं सोनं,
आम्हाला काही वाटलेलं नाहीये, थोडंसं वाईट वाटलं, पण लोकांच्या सेवेसाठी चांगल्या कामासाठी ते चाललेलं आहे, त्यामुळं आम्हाला ते खूप म्हणजे समाधानकारक वाटतंय. तसंच जो विश्वास आम्ही लोकांवरती दाखवतोय आमचं सोनं घालून, त्या पद्धतीने लोकांनी पण आमच्यावरती विश्वास दाखवावा आणि आम्हाला बहुमताने विजयी करावं.
ओके.